सर्वांना नमस्कार. लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे तेवीस एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते सर्व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेवटचं वळण. गावात पुन्हा एकदा हिवाळ्याचं सावळं सावट पसरू लागलं होतं. शिरोडवाड्यावरती ऊन उशिरा उतरत होतं आणि नयना दररोज त्या जुन्या ओसरीवर बसायची, जिथे आरवने तिला पहिल्यांदा आपलं म्हणावं असं काहीसं दिलं होतं. तो गुलाब, ती नजर आणि तो न बोललेला पण सगळं सांगणारा स्पर्श. तिचा प्रत्येक श्वास आता आठवणींच्या तालावर चालायचा. दिवस जात होते, पण तिचं मन एका क्षणात अडकून बसलं होतं. आरवच्या शेवटच्या मिठीत. तो गेला, पण त्याच्या स्पर्शाची ऊब अजूनही तिच्या बोटात शिल्लक होती. नयना स्वतःला सावरत होती, पण हृदयाचं काय? ते तर गाठ बांधूनच बसलं होतं. ती रोज त्या जुन्या तुळशी वृंदावनाशी बोलायची. तिच्याजवळ त्यांनी दोघांनी एकत्र दिवा लावला होता. तो परत येईल का असं तिला अनेकदा विचारावंसं वाटायचं, पण उत्तर हवेतच विरायचं. तिचे डोळे ओले व्हायचे, पण ओठ मात्र हसण्याचा अभिनय करत राहायचे. ती गावासाठी जगत होती, पण स्वतःसाठी कुणीतरी हवं होतं. तो हाच. दुसऱ्या बाजूला आरव शिरोडकर गावी परतला खरा, पण मनाने अजूनही हरवला होता. शहरी दुनियेनं त्याचं मन कठीण केलं होतं, पण त्या गावाच्या रस्त्यावरून चालताना त्याचं पाऊल थांबत नव्हतं. कारण त्या प्रत्येक वळणावर त्याला नयनाची आठवण भेटत होती.
त्याच्या मनातला अभिमान त्याच्या प्रेमाच्या आवाजावर ओरडायचा. पण त्या दिवशी, जेव्हा त्यानं गावात नैनाला लाल साडी घातलेली पाहिलं, काळजाचं काहीतरी हललं. नैनाच्या चेहऱ्यावरचं मूक हसू, डोळ्यांमधला थरथरता विश्वास आणि नकळत मागंपुढं वळणारा तो लाजरा कटाक्ष, हे सगळं त्याला सांगून गेलं की अजून वेळ गेलेली नाही. गावात जत्रा होती. सगळीकडे रंग, गोंधळ आणि आनंदाचं हास्य होतं. पण नैनाचं मन फक्त एका गोष्टीसाठी थांबलं होतं. आरव. आणि त्याच क्षणी ती गर्दीतून चालताना तिच्यासमोरून तोच आरव आला. त्या गर्दीत फक्त दोघांचे डोळे एकमेकांकडे थबकले. काही क्षण तसेच थांबले. वेळही. नैना थोडी मागं सरकली. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ होता. पण आरवच्या पावलांनी तिला थांबवलं. "नैना." त्याचा आवाज थरथरला. तो काहीसा रडवेल्या स्वरात पुढे म्हणाला, "मी खूप काही गमावलं. पण माझं सर्वस्व तू आहेस. हे प्रेम म्हणजे काही क्षणाचं वेडं नव्हतं. तू नाहीस तर काहीच नाही. मला तुझं माफ करणं नकोय. मला तुझा विश्वास परत हवा आहे." नैनाचे डोळे पाणावले. तिने हलक्या स्वरात विचारलं, "तू परत येशील का खरंच? माझं मन तुझ्याकडेच राहिलं होतं. मी फक्त शरीर घेऊन गेलो होतो. मी परतलोय नैना. पूर्णपणे, संपूर्णपणे. फक्त तुझ्यासाठी."
त्या गर्दीत त्यानं तिचा हात घट्ट पकडला. नयना अजूनही थोडी संकोचली होती. पण आरवच्या मिठीत शिरताना तिचं हृदय ओळखून गेलं की हेच ते प्रेम, जे वेळेच्या कसोटीतून जिंकलंय. आरवने तिला त्या गर्दीच्या मध्यभागी मिठीत घेतलं. कुठलाही संकोच न करता. कुठल्याही नजरांचा विचार न करता. आकाशात रंगीबेरंगी फटाके फुटत होते. पण त्याच क्षणी त्याच्या डोळ्यांमध्येच सगळ्यात मोठा फटाका वाजला होता. एका नव्या सुरुवातीचा.